संकट आलं, कोविड सारखं संकट आलं, हेच देवेन्द्र Fadanvis, हेच देवेन्द्र Fadanvis त्यावेळेला मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये पैसे भारतीय जनता पार्टीच्या आमदार आणि खासदारांनी देऊ नका म्हणून यांनी फतवा काढला. काढला की नाही काढला? काढला. कोण महाराष्ट्रामध्ये राहतं? फक्त मराठी माणूस राहतो, तुम्ही राहत नाही. पण यांनी त्यावेळेला फतवा काढला की या कोविडच्या मुख्यमंत्री सहाय्यता फंडामध्ये एकही पैसा देऊ नका, तिकडं नरेंद्र मोदींना द्या. आठवा तो दिवस, इथून ट्रक भरून रेमडेसिवीरची इंजेक्शन त्यावेळेला गुजरातला चालली होती आणि पोलिसांनी पकडल्यानंतर रात्री 2 वाजता विरोधी पक्ष नेते म्हणून त्यावेळेला देवेन्द्र Fadanvis आणि वरच्या सभागृहाचे विरोधी पक्ष नेते म्हणून प्रवीण दरेकर रात्री 2 वाजता पोलीस स्टेशनला गेले. कोणाकरता गेले? मराठी माणसाच्या मदतीकरता पैसे देऊ नका फंडातले किंवा तुमच्या पगारातले म्हणून सांगणारे लोक, आज त्यांना तुमचा पुळका आलाय काय? आज तुम्हाला पुळका आलाय. आणि म्हणून किती मिनिटं झाली? किती मिनिटं? ठीक आहे, आटपतो घेतो मी. आणि म्हणून आज मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की अशा प्रकारचा भेदभाव आम्ही कधी केला नाही. तुम्ही भेदभाव करू नका. तुम्ही कोणीही असा, तुम्हाला उद्या वाचवायचं असेल तर फक्त शिवसेनाच वाचवू शकते, दुसरं कोण वाचवू शकत नाही. या पश्चाताप करून काही फायदा होणार नाही. हे भाजपवाले तुम्हाला कधीच वाचवणार नाही. आणि आता भाजपवाले ही अटल बिहारी वाजपेयी, कैलासवासी अटल बिहारी वाजपेयी साहेब, देशाचे माजी पंतप्रधान, लालकृष्ण अडवाणी, विजयाराजे शिंदे, मुरली मनोहर जोशी, त्या ठिकाणी अरुण जेटली किंवा त्या युग आपल्या वसुंधरा राजे शिंदिया किंवा विजयराजे शिंदिया ही राहिलेली नाही. हे फक्त बोलण्याचं काम आहे. पहिल्यांदा लय नाकान कांदे सोलायचे, आमची पार्टी ना आमच्यासारखे सज्जन कोणी नाही, आमच्यासारखे ना सभ्य कोणी नाही, आम्हाला ना सत्तेचा अजिबात मोह नाही, आम्ही फक्त विचारला बांधील आहोत. अरे सत्तेकरता लाचार जर कुठली पार्टी असेल तर ती भारतीय जनता पार्टी. एक सांगा भारतीय जनता पार्टीनं काय तुम्ही सांगता? इथल्या जागेवर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नव्हते? असतील का नाही? नसतीलच मला वाटतं. कुठले असतील भाजप? हो, तुम्ही बघा, त्या नुसत्या त्यावेळेला सांगत होते. काय सांगत होते? आम्हाला सत्तेशी काही देणं घेणं नाही, आम्हाला तत्वाशी देणं घेणं आहे, आम्हाला काय सत्तेचा मोह नाही. पण ह्यांच्यासारखे सत्तेकरता हलकट दुसरे कोण शोधून सापडणार नाही.
जो भेटेल त्याला आतमध्ये घेतायत, जो भेटेल त्याला आतमध्ये घेतायत, ते पहिला त्याला ते तिकीट देतात. देतात की नाही? मंत्रिमंडळामध्ये आम्ही समोर बसलो तर आम्ही फक्त बघत असतो, कारण समोर मी बसतो, मला ते विरोधी पक्ष नेता करत नाही. त्याचा आमचा राजा राजपूरकरांनी उल्लेख केला. केली तर काय करेन माहित आहे ना तुम्हाला? आता मला ते सांगायचं होतं, त्या विधानसभा अध्यक्षाची बेइज्जतच करून टाकायची होती, पण वेळ नाही. तर ते समोर बसतात, माझ्या इथं समोरासमोर एक नंबरला देवेन्द्र Fadanvis, बरोबर आहे? तेवढेच फक्त ओरिजिनल भाजपचे. बाकीचे आमचे एकनाथ शिंदे ते भाजपचे आहेत काय? त्याच्याबरोबर ते 70,000 कोटीचे कोणते अजितदादा, ते भाजपचे आहेत. त्याच्याकडला भुजबळ साहेब, त्याच्याकडला हसन मुश्रीफ, त्याच्याकडला आणखीन कोण कोण असतील ते सगळे, हे सगळे वरती राहुल नार्वेकर, हे भाजपचे आहेत काय? भाजपचे आहेत? कोण आहे भाजपचं? अरे भाजपचं आहे कोण? कोणीही भाजपचा ओरिजिनल नाही. याचा अर्थ भाजपाने कितीही आपटली तरी त्यांना नेतृत्व तयार करता येत नाही. दुसऱ्या पक्षानं तयार केलेली. परवाच्या दिवशी देवेंद्र Fadanvisची एक मुलाखत मी बघितली, त्याचं काय आहे की शेजाऱ्याचं पोर आपल्या मांडीवर घेतलं म्हणजे ते आपलं होतं काय? हा तुम्हालाच डायलॉग लागू पडतो, बाकी कोणाला नाही म्हणा, बाकी कोणाला नाही. बरं, तर वेळ संपलाय आणि म्हणून बांधवानो आटोपतं घेतो. बरंच काय बोलायचं होतं पण तुम्ही पण कंटाळलेत मला.
नाही बोला साहेब,
नाही बोलायचं. आणि तो लबाड तिकडे बसलाय तो निवडणूक आयोग. हा इथं पोलिसांना त्याला अगोदरच सांगितलं असेल 2 मिनिटं पुढे करून ठेवा घड्याळ म्हणून.
त्याला 15
आता काही पोलीस नाही, पोलिसांसारखे राहिले काम कामेनी हो ना आम्ही तिच्या आहे. ते काही तसे राहिले नाहीत पहिल्यासारखे. जरा त्यांचं काय झालं की पाठ फिरवतात, आमचं काय झालं की डोळ्यावर करतात. हा पोलिसांच्या घराचा प्रश्न सोडव. बघा, हा शिवसैनिक आहे खरा. एवढा पोलीस तुम्ही त्रास देता तरी तुमच्या घराची काळजी शिवसैनिकाला नाही. काय त्यांनी सांगितलं मला? त्यांनी सांगितलं की ज्या पद्धतीनं वरळीमध्ये पोलीस लाईनीचा प्रश्न, मराठी माणसाचा प्रश्न हा उद्धव साहेबांनी आदित्य साहेबांनी सोडवला, त्याप्रमाणे इथं पोलीस वसाहत आहे, त्याचा प्रश्न पण उद्धव साहेबांना सोडवायला सांगा. मी आज माझ्या पोलीस बांधवाला प्रश्न या ठिकाणी शब्द देतो की उद्याची महानगरपालिका ही आमची आघाडीची येणारच आहे आणि आल्याबरोबर उद्धव साहेबांच्या पाठीमागे लागून तुमच्या घराचा प्रश्न सोडवण्याची जबाबदारी Bhaskar जाधव घेतोय, Bhaskar जाधव घेतोय. पण जरा पोलिसांसारखे वागा.
जरा पोलिसांसारखे वागा. फक्त आमच्या शिवसैनिकांनाच काही घाबरवायचं काम करू नका. आणि म्हणून बांधवांनो, भगिनीनो, मी या ठिकाणी आता तुम्हाला जाहीर आव्हान करतो की मुंबईमध्ये ज्या ज्या ठिकाणी मशाल दिसेल, ज्या ज्या ठिकाणी रेल्वे इंजिन दिसेल आणि ज्या ज्या ठिकाणी पवार साहेबांची तुतारी दिसेल, त्याच्या समोरचं बटन दाबून उद्या मुंबई महानगरपालिकेवर पुन्हा एकदा या सर्व लोकांचा आणि मराठी माणसाचा हक्क प्रस्थापित करायचा आग्रह आणि विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद.